आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हा मार्केट लिंबू कलमी रोप म्हणतात. रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. रोपाचं वय आहे 1.5 वर्ष. ज्या शेतकरी बंधूंच्या काळ्या जमिनी आहेत त्यामध्ये ही कलमी रोपं लावावी लागतात, कारण याला ताण द्यावं लागत नाही, वर्षभर उत्पादन. आणि आपल्याला ही जी लागवड अंतर आहे 12 बाय 12, एकरामध्ये 360 रोपं बसतात. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. आज दिनांक 7 जून 2025चा हा व्हिडिओ आहे. एकाच गाडीमध्ये आपण 1000 लिंबू लोडिंग करणार आहोत. बघू शकतो आता लोडिंगची जी पद्धत. आणि महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी रोप आपल्याला कलमी रोप आहे. जर 1 एकरची क्वांटिटी घेतली तर 120 रुपयाला पोहोच होत आहे. किरकोळ क्वांटिटी घेतली तर रोपाची किंमत 140 रुपये. आता थप्पी लावली जाते ती बघू शकतो आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंची कमिटमेंट येतात की सर कलमी लिंबूचा व्हिडिओ बनवा. तर आज आपल्याला 7 जूनला जो व्हिडिओ बनवतो आहे आपण मार्केट लिंबू म्हणजे गुटी कलमापासून रोप तयार केलेलं 3 किलोच्या बॅगमध्ये. रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे काळी जमीन असली तरी आपल्याला ही रोपं लावल्यानंतर एकच वर्षात फळधारणा चांगली चालू होत्या आणि वर्षभर लिंबू असतात. लिंबूचं वैशिष्ट्य म्हणजे मोरपंखीसारखी झाडं वाढतात, उंच वाढत नाहीत. आणि 12 बाय 12वरती लागवड केली की आपल्याला एकरामध्ये 360 रोपं लागतात. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. आता याचं 12 बाय 12वरती लागवड करून मध्ये आंतरपिकं घेता येतात. आता जी 1000 रोपं लोडिंग चालू आहेत ही नाशिकसाठी चालू आहेत. बघू शकतो आपण ही जी रोपं आहेत ही आपल्याला शेतकरी बंधूंना 120 रुपयाला घरपोच मिळाले. अशा प्रकारे ही रोपाची थप्पी लावलेली आहे. 120 रुपयानं पोच दिलेला आहे. 1000 रोपं आहेत. बघू शकतोय टोटल 10ची थप्पी लागलेली आहे पुढं. त्याचबरोबर सरांनी इतर फळझाडे पण घेतलेली आहेत. अशी रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळणार. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. आता या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे झाडं उंच होत नाहीत, मोरपंखीसारखी पसरतात आणि वर्षभर लिंबू असतो. बारमाही लिंबू, रस पण भरपूर असतो. कलमी रोप असल्यामुळं काळी जमीन असेल त्या शेतकरी बंधूंना मी सजेशन देतो की कलमी रोप लावा. खडकाळ जमीन असेल तर साई सरबती, कागदी लिंबू, पेपर लिंबू म्हणतो आपण, ती रोपं लावायची आहेत. आता अशा प्रकारचं जे रोप खराब आहे ते बाजूला काढले जातं, सिलेक्शन करून भरली जातात. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, या सर्व योजनासाठी आपल्याला अनुदानाला बिल चालतं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. नर्सरी आपली 35 एकरात आहे. 1982ची 44 वर्षे पूर्ण झालेली आहेत. 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळतं. आता मी स्वतः BSc agri असल्यामुळं शेतकरी बंधूंना ज्या मी बागा देतो आहे त्याबरोबर खतपाणी शेड्यूल देतो आहे. तसेच बागेला सर्व जे नियोजन दिल्यामुळे बागा डेव्हलप होतात. तर अशा प्रकारचं आता हे 7 जूनचं लोडिंग 1000 लिंबू बघू शकतो, अशी थप्पी लावली जात्या.
रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला वर्षभर उत्पादन, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आपल्याकडे ज्या शेतकरी बंधूंच्या खडकाळ जमीन असतील तिने रोपं लावताना बियाचं रोप लावायचं आहे, कागदी लिंबू म्हणतो आपण. आणि काळी जमीन आहे ह्या शेतकरी बंधूंनी कलमी रोप लावायचं आहे. उत्पादन एक वर्षात चालू होतं. सुरुवातीला 150-200 फळं निघतात. नंतर आपल्याला अगदी तिसऱ्या वर्षी झाडाला आपल्याला 350 ते 550 फळं निघणार. 10व्या वर्षी एका झाडाला 3,000 ते 3,500 लिंबू निघतात. अशा प्रकारचं आता लिंबू जे दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो अशी ही लिंबू शेती जर म्हणलं तर आपल्याला फायद्याचं पीक आहे. वर्षभर उत्पादन येत असतं. उन्हाळ्यामध्ये लिंबूचा जो दर राहतो हा किलोवरती राहतो. सीझनमध्ये आपल्याला दर चांगला मिळतो. आता लिंबूची लागवड जी महाराष्ट्रात माझी जवळजवळ 50,000 हेक्टरवरती लागवड आहे. चांगलं उत्पादन घेतलेले शेतकरी आहेत. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, आता याला लागवड करताना आपण ट्रॅक्टरनं सरी पाडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन शेणखत, निंबूळपेन, थिमेटे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीन साधारण आता ह्या शेतकरी बंधूंना 1 किलो ह्युमिक ॲसिड, 1 किलो 12-61 आणि 250 ग्रॅम 22 टीनची आळवणी करायची आहे. 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन सातव्या दिवशी परत आळवणी करून एक महिन्यानं झाडाचे शेंडे कट करायचे. त्यावेळी झाड असं फुटवा घेत असतं, बघू शकतोय आपण. असा फुटवा घेतल्यामुळे झाडे मोरपंखीसारखं पसारतं. आणि लिंबूला ज्यावेळी आपण भार घेणार आहे त्यावेळी लिंबूचं एक 15 दिवस पाणी बंद केलं, कमी केलं पाणी की पानगळ होत्या आणि आपल्याला उत्पादन घेता येतं. तर अशा प्रकारचा व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतो आपण खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.